नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, जयूजी आताशी सगळे कामं झालेत झालेत, पण हिटर बसलेली आहे. खूप थंडी वाजते खूप. गायूला झोपून आले. गायू बघा झोपलेली, ह्या घरातच झोपली आहे आणि तिला बसवलंय. आता बघा तुमच्या जावई बापूंनी काय आणलेलं तसं ठेवलंय. लय कंबर दुखायला लागली म्हणून एवढं हळूहळू बोलायला लागले. आणि आता कपडे पण आणलेले तसेच ठेवलेले आहेत. ही बघा गाईची साडी, गाईची साडी लय वैतागून देते मला. तर फोल्ड करते. भाजीत बघू की काय काय आणलंय. हे ठेवलंय उलात इथंच. आणि काय काय आणलंय बघू. 100 रुपये पाव झालेला आहे म्हणते. थोडंसं खाली करते. 100 रुपये पाव म्हणते लसूण. थोडा अजून करते म्हणजे तुम्हाला दिसत. आणि 100 रुपये पाव म्हणले की काय खायचं सांगा. टमॅटो पण महाग झालेत. आता ही नॉनव्हेज बनवतो आपण. आता ही इतकी हिरवीगार भाजी आहे, ही तर खराबच होणार. हिरव्या मिरच्या ह्याच हप्त्यात आणलेत, नाही तर आणायचं सोडून दिलेलं. म्हणजे 2-3 हप्ते झाले आणलेच नाहीत. काय काय वतूया थोडं आहे का नाही, एक तरी आडू धुवूनच करंडीत ठेवते. इकडं ठेव, हीटर आहे ना, गरम हीट लागल त्यांना. आणि थोडंसं वर करते. बोलत बोलत वांगी आणलेत. वांगी ह्याच्यात सुकट टाकून जर वांगी बनवली ना, मला लय आवडते. सुकट खाते ठीक आहे मी, सुकट टाकून का नाही झिंगा, तर लय मस्त वांगी लागते. तर हे बघा वांगी आपल्यासारख्या चवीला नाहीत, खूप इकडच्या वांग्या बेकार असते. टमॅटो चांगलं बघून नाही आणलं जावई बापूंनी. हा सडल्यासारखाच आहे, एक विचित्र वेगळा डाग लगेच कळून येतो. हा वेगळा डाग आहे, कच्चा आहे म्हणून उचलून आणलं असं. लिंबू घरात हो म्हणून पडलेत, अद्रक पडले तरी अद्रक आणले, लिंबू आणले आणि परत आणल्यात. एवढं आणले ना, लसणाची दंडी जेवढी मोठी आहे. हे बघा सुकलेलं नाही, कच्चं आहे. आणि मग ते जयू तुला सांगू का, लसूण का नाही, हे बघा कोण लसूण वला आहे, दंडीत ह्या डेट आहे का नाही मागं, त्याच्यात किती वजन असेल सांगा बरं. मग ते हे बघा किती मोठी मोठी, ह्याच्यात पुढं काय आहे तवा, काहीच नाही राहिलं एवढ्या मोठ्या मोठ्या. देवा काय केलंय आताच्या वेळी. हे बघा पुढं काय नाही, सगळ्यातच असंच आणलेलं आहे.
आणि माझी मावशी एक म्हणते, काय माप काढती जयू जावाई बापूंची, घ्या तुमच्या जावाई बापूंची, असं करते. दादा म्हणते 200 रुपयाचा अर्धा किलो मी लसूण आणलाय, त्यात 100 रुपये गेलं की तसंच. आणि म्हणतात आणलं. हे बघा गाजर आणलंय, पहिल्याचं पण पडलेलं आहे, टमॅटो आणलंय, लिंबू बघू. आणि एवढे मिरच्या आहेत ना, मिरच्या थोडी आणल्या. ह्या मिरच्याला पण मिरच्या आहेत. काय करणार, गाई झोपली, गाई माझ्या आधी केलं असतं, पण शरीरान हे हात सगळं दुखायला लागले, खूप दुखायला लागले. म्हणते ती जयो कोथिंबीर राहिलेली माघारी पळून गेलो, कारण का तिथनं मला अजून तू माघारी पळवची म्हणून. का तर नॉनव्हेज तुझ्या दाताला चव लागणार नाही ना. मला म्हणते तुझ्या दाताला चव नाही लागणार आहे का नाही बिना कोथिंबीरची. कोथिंबीर नाही दिसलं की झालं म्हणते. मग मी म्हणलं हो, एवढ्या दिवसात आणून देता, मग त्याच्यावर कोथिंबीर नसली की चव लागेल का, असं म्हणले. तर म्हणतात हो हो आणतो. बटाटा आणले, चिकू आणलेत वाटतो. वाव, हे बघा, हे आपलं बोर आहेत, राय बोरं, चिक्कू आणलेला आहे. चिकू चिकू किती दिवसातनं फळ भेटलं आहे चिकू, पण ती पण एवढं खास नाही. फोडून बघूया आपण एक. हे बघा, हे चांगला असणार आहे. असं चिकू घेताना का नाही गोल आकाराचा कधीच घ्यायचा नाही, तांबडा कलर असं दिसायला पाहिजे. ह्या पिशवीवर कलर आहे का नाही असा तांबडा, आणि असो अंड्याच्या आपल्या कोंबडीचे अंडे असतात ना त्या पद्धतीने असायला पाहिजे. पण जावई बापूंना कळत नाही, हे एवढे खास नाहीत. आणलं 1 किलो बघा, आता लय महाग असते, लय महाग. तुम्हाला सांगू का, एकदम लय. हे बघा असं पाहिजे. अंडा दिसतोय का आकाराचा? हां, अंड्याचा आकाराचा असा पाहिजे. दमलाय, ठेवूया. खूपच आणलेत. मी म्हणते आता बघितलं तर खवळते. ही बघा, आज काय खरं नाही, लवकर आता काय खरं नाही. बाहेर गेले ती असतो तू ठेवून बसली असशील, मुलं बसली असतील, ठेवलं टाकलं की सगळं तुझं काय आहे, लक्ष देत नाही असं वरडतील. खरंच आहे. हे बघा लय आणलेलं आहे. किसोऱ्याला स्ट्रॉ घालून द्यावं लागतं, किसोऱ्या पेतो. ठीक आहे, करेला आणलेत मस्त पैकी. बघू किती आणलेत करेला. बटाटा चिप्स बनवाय किती छान आहे, बघितलं का किती मोठे मोठे बटाटा आहेत, मस्तच आहे बटाटा. थांबा, कणसं आणले. आय कणसं म्हणते दुसरं काय आहे, कणसं किती आहे बघू की आपण. अजून घाण होणार आता, कामं झाले की बघा.
कंस लय अमेरिकन इथं आल्यापासून खायला भेटतोय. जम्मू तर ते अर्धा किलोचं पॅकेट आणायचं, त्यात चवच नसायची. लोकी, लोकी आणली, लोकी, दुधी भोपळा. लोकीचा कोफ्ता राजश्रीला लय आवडायचा, एकदम इतका आवडायचा ना, इतका आवडायचा, तिला लय आवडायचा. ताई, ती बनवून दे की ग कोफ्ता, कोफ्ता म्हणायची, तिला लय आवडायचा. तर इकडं बघा, पालासहित तोलून देते, पालासहित तोलायचा. इथं असं लय गोड आहेत बरं का मुळी, लय गोड भाजी लय आणली जावई बापूनी. आता तुम्ही म्हणचाला मंडई आणली, हो मंडईच आणते तुमचे जावई बापू, मंडईच घेऊन आले पूर्ण. पण मला बटाटा लय आवडलाय. ठीक आहे, बटाटा ह्याच्यासाठी आवडतो, मोठी मोठी आहेत लिंबू, इथं एक, इथं एक. जेव्हा फ्रीजमध्ये बघितलं ना, तेव्हा म्हणते फ्रीजमध्ये तसंच पडलंय लिंबू. मी म्हणलं मला विचारलं होतं का लिंबू आणायला? म्हणते तुझं तर जगा वेगळं असतं असं म्हणतात मला. ह्यात बटाटा तसा ठेवूया, कारण का लसूण ह्याच्यात एक आहे, मिरची पडलंय. दाखवते तुम्हाला सर्व, थांबा थोडा. गाई झोपली नाही तर गाई भजन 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 करते, लई भजन लावती गायू. थांबा, ज्यात घाण आहे, जेव्हा आपण धुईन ना, बटाटा धुवूनच ठेवते. आपल्याकडे बटाटा धुवून ठेवत नाही, पण मी बटाटा धुवून ठेवते, सगळं सगळं धुवून ठेवते. तर तुम्हाला दाखवते या पहिलं. तर चला, मिरच्या, कोथिंबीर, टमॅटो, अद्रक, लसूण आणि मुळाचा पाला, चिकू खूप आणलेले आहेत. चिकू बघा, ह्याच्या खाली पण दबले परत. आता काय खरं करत नाही दाजी तुमचे. ही फुटलेला चिकू आणि ही चिकू एवढे आणलेत, खूप आणले चिकू पण. आणि कांदा, परत ही आपलं कारले, मुळा, फुलकोबी आणि ही पत्ताकोबी, वांगी आणि ही आपलं काय मेथी आणि बटाटा एवढा असा. आणि इकडं बघा आपलं रायबोर, ही बघितलेलंच आहे तुम्ही, नारळ आणि हे कंस. हे आपलं सगळं बाजार किती आणलं आहे बघा बरं. लांबनं कॅमेरा केलं आहे मी, बघून घ्या. जावई बापून एवढं आणलेलं आहे, काय करणार. पिलू बरं गेलेत बाहेर, पिलू त्यांना म्हणजे ती म्हटले मी कॅन्टीनला जाऊन येतो, एवढं घेतलं आहे बघा. कॅन्टीनला जाऊन येतो पिलू, तुम इधर ही रहना बेटा, मला चल म्हणत होते. मी म्हटलं पंडित माझ्या हे हाताची पंचायत नाही, पण लई दुखायला लागलेत हे, काय माहीत लई दुखायला लागलेत.
आणि परत म्हटलं, पंडित, मी काय येत नाही, तुम्ही जावा. तर पिलू म्हणते, पप्पा, मुझे दिखा देना यहाँ की कैंटीन, मैंने नहीं देखा, पापा आपने एक बार भी नहीं दिखाया. तो चलो बेटा, हम चल के आते हैं. त्यासाठी गेले. गाजर राहिलेच की काय गाजर, गाजरचा ह्या वेळ हलवाच बनवला नाही. ठीक आहे, आपण आता हे सगळं भरते आणि करंडी आणते किचनमधून. किचनमध्ये तसंच ठेवलेलं आहे करंडी. मी करंडीचं उचलून आणून भरते. तर गाई झोपली आता. गाईपाशी थोडं जाऊन कंबर शेकते. ह्याच्या आधी थोडंसं चुसका हाणते ह्याचा, हे का नाही? काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ह्याच्यात लय बरं वाटतं मला, हलकं हलकं, एकदम लूज लूज आहेत. धन्यवाद, काळजी घ्या.